चांदवड येथे महाराष्ट्र इमारत व इतर कल्याणकारी मंडळ यांच्यामार्फत बांधकाम कामगार व घरेलू कामगार यांच्यासाठी बांधकाम साहित्य व घर उपयोगी वस्तूंचे वाटप आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी तालुक्यातील घरेलू कामगार दोनशे एकतीस व बांधकाम कामगारांना संरक्षण साहित्य तीनशे चौदा असे साहित्य वाटप करण्यात आले. तसेच यावेळी या योजनेचा सर्व नागरिकांनी तसेच महिलांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा व योजनेचे अर्ज करण्यासाठी कोणत्याही बांधकाम कामगार व महिलांनी एक रुपया सुद्धा देऊ नये. ही योजना शासनाची असून योजना पूर्णपणे मोफत राबवण्यात आली आहे. त्यामुळे अर्ज करताना कोणालाही पैसे देऊ नये असे आमदार आहेर यांनी या भाषणात सांगितले. त्याचबरोबर चांदवड देवळा मतदारसंघातील नागरिकांनी हजारो लोकांनी योजनेचे अर्ज केले आहेत. त्यामुळे तालुक्यातील तसेच जिल्ह्यातील हजारो नागरिक नाशिक येथील कार्यालयात गर्दी करत आहेत. त्यामुळे आपल्या नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे आपण आपल्या तालुक्यातील लाभार्थी नागरिकांसाठी तालुकास्तरीय कॅम्प घेतले आहेत. त्यामुळे नागरिकांची गैरसोय संपणार आहे. तसेच प्रत्येक आठवड्याला दोन ते तीन कॅम्प घेतले जातील. त्यावेळी लाभार्थ्यांचे कार्ड रजिस्ट्रेशन केले जातील व दुसऱ्या दिवशी रजिस्ट्रेशन झालेल्या लाभार्थ्यांना साहित्य वाटप करण्यात येणार आहे.
भांड्यांचं वाटप होत आहे, याच्या संदर्भामध्ये आपण काय सांगाल?
हे आम्ही नाशिकला जात होतो, पण मग ते दोन दोन तीन तीन दिवस शक्य नव्हतं. मग आमदार दादा राहुल त्यांनी आमच्यासाठी केलं बुवा इथपर्यंत, त्यांचा आम्ही खूप आभारी आहे.
ज्यांचं नाव पुकारलं का त्यांनी आधार कार्ड आणि जे कार्ड दिलेले आहे ना ते घेऊन यायचे.
आमदार साहेबांनी जे आता घरालू कामगारांसाठी जे सामान दिलं आहे, ते नाशिकला गेल्यानंतर जे हाल व्हायचे महिलांचे, दोन दोन दिवस थांबावं लागायचं मुक्कामाला, ते आमच्यासाठी त्यांनी इथं उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे आभारी आहे.
आज जे योजनेसंदर्भात बांधकामगार योजना आहे, या योजनेचं सगळं साहित्य वाटप जे किट आमदार साहेबांनी नाशिकवरून इथं आणलं, त्याच्यामुळं आम्हाला खूप एक आनंद व्यक्त होतोय. आणि ज्या गोरगरिबांचे जे कामगार आहे यांच्यासाठी तर खूप महत्त्वाची बाब आहे. आणि जे नाशिकला जाऊन दोन दोन तीन तीन दिवस मुक्कामी राहून पण नंबर लागत नव्हते, चार चार पाच पाच हजार लोकांमध्ये नंबर लावा लागत होता. ती ही जी सोय, ही जी तळमळ ही लोकांची जी पाहिली आमदार साहेबांनी, जे लोकांनी आमदार साहेबाला फोन केले, सांगितलं का आम्हाला हे साहित्य भेटत नाही, आम्ही दोन दोन तीन तीन दिवस मुक्काम करूनही भेटत नाही, म्हणून आमदार साहेबांनी त्या योजनेकडं चांगलं लक्ष केंद्रित करून आणि ती योजना आपल्या चांदवडमध्ये व्यवस्थितपणे पार पाडण्याचा प्रयत्न करत आहेत आणि ती आज व्यवस्थित पार पाडली, म्हणून मी आज आमदार साहेबांचे खूप खूप धन्यवाद करतो.
मी नाशिकला दोन दोन तीन तीन दिवस मुक्कामी राहून तरी आम्हाला साहित्य मिळाले. आपल्या गावच्या आमदारांनी आपल्याला इथं साहित्य उपलब्ध करून दिलं, त्याच्याबद्दल आम्ही आमदाराचे खूप आभार मानतो.
आम्हाला हे आमच्या अ, गावामध्ये बांधकाम कामगाराचं किट व भांडे भेटले, त्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आहोत. आम्ही याच्या पहिले नाशिकला जाऊन दोन दोन तीन तीन दिवस उभं राहून आमचे नंबर लागत नव्हते. नंबर लावूनसुद्धा आम्हाला रिटर्न पाठवत होते. तेच इथल्या आमच्या स्थानिक आमदारांनी ते आमच्या गावच्या सर्व लोकांसाठी सोय करून हे चांदवड तालुकास्तरीय वाटप चालू केले, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. जेणेकरून लोकांचे, महिलांचे किंवा माणसांचे सर्वांचे हाल होऊ नये, बायांचे खूप हाल होत होते, त्यामुळे त्यांनी त्याचे वाटप चालू केलं, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत.
चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघातील आमदार यांच्या सहकार्याने खऱ्या अर्थाने आज हे वाटप होतं. इथल्याच बऱ्याचशा महिला यांनी रजिस्टर जानेवारी फेब्रुवारीमध्ये रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्यांना साहित्याचं वाटप हे नाशिक येथे होत होतं. बऱ्याचशा महिलांना दोन दोन तीन तीन दिवस मुक्कामी राहूनही साहित्य मिळत नव्हतं. ज्यावेळेस आमदार साहेबांना ही अडचण त्यांच्या खरं लक्षात आली की इथं ह्या महिलांना तिथं दोन दोन दिवस राहूनही साहित्य मिळत नसेल, मग त्यांनी पुढाकार घेतला. आमच्यासारख्या सर्व स- कार्यकर्त्यांनी आमदार साहेबांना सांगितलं की आपणच आपल्या तालुक्यात ह्या साहित्याचं वाटप करावं, जेणेकरून महिला आणि कामगारांना आपला दिवस बुडवून दोन दोन दिवस नाशिक येथे जाणं शक्य नाही. आणि त्याबाबत आमदार साहेबांनी तात्काळ कारवाई केली, वरिष्ठांशी बोललात आणि त्यांनी वरिष्ठांना बोलवून ह्या संदर्भात माझ्या तालुक्यात आज झालेल्या आतापर्यंत जवळजवळ सात ते आठ हजार नोंदणी झाली आणि त्या लाभार्थ्यांना त्यांचं साहित्य हे माझ्याच तालुक्यात मी देणार आहे.
प्रशांत रघुनाथ सोनवणे.
आणि अशा असल्यामुळे वरिष्ठांशी बोलणं झाल्यानंतर अधिकाऱ्यांनी तात्काळ ते मान्य केलं आणि आज हा खरं चांदवड तालुक्यात वाटपाचा पहिला दिवस आहे.
सुनीता संतोष केदारे.
आज साधारण दोनशे अडीचशे महिलांना आपण काल ह्या महिलांचं यांना कार्ड मिळालं होतं.
सुनीता संतोष केदारे.
आधी कार्ड मिळाल्यानंतर ते रजिस्ट्रेशन करून त्यानंतर हे साहित्याचं वाटप आहे. काल जवळजवळ तीनशे साडेतीनशे आमदार साहेबांच्या ऑफिसला तीनशे साडेतीनशे लाभार्थ्यांना त्यांचं कार्डचं रजिस्ट्रेशन करून आज ह्या साहित्याचं वाटप खऱ्या अर्थाने आमदार साहेबांच्या सहकार्याने आज इथे वाटप करण्यात येत आहे. आणि त्यामुळे खरं बघायला गेलं तर इथल्या तालुक्यातल्या सर्वसामान्य महिला आणि कामगार यांना मनापासून आनंद होत आहे की आमचा तुम्ही जो वेळ जाणारा होता, आमचा जो रो- दररोज रोजगार आमचा त्यामुळे नाशिकला जाऊन तो होणार नाही आणि इथं आम्हाला तालुक्याच्या ठिकाणी साहित्य वाटप मिळतंय.
शीतल किशोर केदारे.
त्यामुळे खरं तर त्यांनी आमदार साहेबांबरोबरच आणि ह्या महायुती सरकारचं मनापासून आभार मानले. आणि ह्यावेळेस बऱ्याचशा महिलांचं असं म्हणणं आहे की ह्या महायुतीच्या सरकारने माननीय आमदार साहेबांनी लाडकी बहीणसारख्या योजनेबरोबरच गरीब दीन दुबळ्या महिलांना, आदिवासींना, अपंगांसाठी एक नाही तर अनेक योजनांचा लाभ खऱ्या अर्थाने देऊन राहिले.
सुनीता देवराम चौगुले.
खरंच ह्या महायुती सरकारचं आणि माननीय चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघातील आमदार माननीय राहुलदादा आहेर यांचं मनापासून आभार मानले. आणि खरं बघायला गेलं हा आनंदात कार्यक्रम इथं साजरी झाला आहे.
यावेळी भाजप तालुका अध्यक्ष मनोज शिंदे, राष्ट्रीय तालुका अध्यक्ष रघुनाथ आहेर, माजी सभापती डॉक्टर गांगुर्डे, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष शांताराम भवर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक योगेश ढोमसे, राजेंद्र गांगुर्डे, अण्णासाहेब शिंदे, गीताताई झालटे, कल्याणी कुलकर्णी, कैलास गुंजाळ, मुकेश आहेर, राहुल हांडगे, आत्माराम खताळ, महेश खंदारे, अमर मापारी, विजय धाकराव, सुखदेव सोमवंशी, बाळासाहेब कावळे यांच्यासह स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते व परिसरातील कामगार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.